नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
आज आपण सराव संच 6.4 यामधील उदाहरणं अभ्यासणार आहोत. चला तर आता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक 1 बघा. मगनलालने एका वस्तूची छापील किंमत 32,500 रुपये सांगितली. छापील किमतीवर त्याने 10% सूट दिली तर त्याने गिराईकाला किती रुपये सूट दिली? एकदम सोपं उत्तर आहे बघा, इथे करून दाखवलेलं आहे. त्याचा पर्याय क्रमांक आहे 3. प्रश्न क्रमांक 2 बघा. आशिषला दुकानदाराने 5% सूट दिल्याने दुचाकी गाडी घेताना 2376 रुपयांची सूट मिळाली तर गाडीची दर्शनी किंमत किती असेल? इथे सोडवून दाखवलं आहे बघा प्रश्न. त्याचं उत्तर आहे 47,520 रुपये, म्हणजे याचा पर्याय क्रमांक आहे 2. प्रश्न क्रमांक 3 बघा. रोहनला वस्तूंच्या विक्रीवर मासिक 12,500 रुपये पगार व एकूण विक्रीच्या 4% प्रोत्साहन भत्ता मिळतो. तर जून महिन्यात रोहनने 4,20,000 रुपयांच्या वस्तूंची विक्री केली तर रोहनला जून महिन्याचे एकूण किती रुपये मिळतील? इथे आपण सोडवलेलं आहे, त्याप्रमाणे त्याचं उत्तर आलेलं आहे 29,300, पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 4. मधुमतीने दलालामार्फत 2 म्हशी विकल्या. एका म्हशीची विक्री किंमत 63,700 तर दुसऱ्या म्हशीची किंमत 37,300 रुपये ठरली. दलालाची दलाली 2.5% ठरली तर म्हशी विकून मधुमतीला विक्री किमतीपेक्षा किती रुपये कमी मिळाले? त्याचा पर्याय क्रमांक आहे 3, 2,525 रुपये. गणित इथे सोडवून दाखवलेलं आहे. प्रश्न क्रमांक 5 बघा. निशांतने गुलाबाचे 200 गुच्छ प्रत्येकी 65 रुपयास याप्रमाणे विकले. विक्रीतून 5% दराने निशांतला अडत मिळाली तर निशांतला किती रुपये अडत मिळाली? तर ती पर्याय क्रमांक आहे 2, उत्तर आहे 650. प्रश्न क्रमांक 6 बघा. समान किंमत असलेल्या दोन वस्तूंवर अनुक्रमे 10% व 12% सूट दिल्यानंतर त्या दोन्हींमधील फरक 34 रुपये असेल तर वस्तूंची छापील किंमत किती? इथे तुम्हाला उदाहरण सोडून दाखवलेलं आहे. त्याचं उत्तर येते एक्स बरोबर 1700, म्हणजे याचा पर्याय क्रमांक येतोय 2. प्रश्न क्रमांक 7 बघा. राजाभाऊने 42,700 रुपयांचा फ्रीज 39,711 रुपयास विकला तर किती टक्के सूट दिली?
त्याचा पर्याय क्रमांक येतो 1, म्हणजे 60% सूट दिली. इथे सोडवून दाखवले तुम्हाला. प्रश्न क्रमांक 8, व्यापाऱ्याने एका दूरदर्शन संचाची किंमत 36,750 रुपये सांगितली, परंतु दीपावलीनिमित्त त्याने TV संचावर शेकडा काही टक्के सूट दिल्याने लक्ष्मणला तो दूरदर्शन संच 31,237 रुपये 50 पैसे रुपयांना विकला, तर त्याने शेकडा किती सूट दिली? इथे सोडवले बघा, म्हणजे 15% सूट दिली. त्याचा पर्याय क्रमांक येतो 2. प्रश्न क्रमांक 9, एका दुकानदाराने 18 वस्तूंच्या खरेदीवर 9 वस्तू मोफत दिल्या, तर शेकडा किती टक्के सूट दिली? तर ती सूट दिली 50%, पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 10 बघा, रमणलालने 10 पेनच्या खरेदीवर 4 पेन मोफत दिले, तर शेकडा किती टक्के सूट दिली? तर त्याचा पर्याय क्रमांक येतो 1, म्हणजे ती 40% सूट दिली.